कजगाव तालुका भडगाव या ठिकाणी भोरटेक येथील शिवारात वन्य प्राण्यांचा हल्ला अजूनही पाहायला मिळतोय. या हल्ल्यामध्ये एक शेळी, एक वासरू तर एक बोकड यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये 4 वासरं देखील गंभीररित्या जखमी झाल्या. भडगाव तालुक्यातील भोरटेक भागातील शेतकरी अशोक देशमुख यांच्या शेडमध्ये बांधून ठेवलेले पशुधन यांच्यावर वन्य प्राण्यांना हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात या पशुधनाची हानी झाली आहे. यामध्ये अनेक पशुधन हे गंभीररित्या जखमी झाले तर त्यामध्ये अनेक पशुधन हे मृत्युमुखी देखील पडले. मात्र या ठिकाणी असलेल्या वन्य प्राण्यांचा सुळसुळाट बघता या परिसरामध्ये शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पसरलंय. या ठिकाणच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांचा वावर असल्यामुळे या ठिकाणी या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात तब्बल हजारोंच्या पशुधनांची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. यामुळे अंदाजे हे नुकसान 1.5 लाखांच्या आसपास असून पशुधनाच्या मालकांनी या संदर्भात माहिती दिली आहे. यावेळी शेतकरी अशोक देशमुख यांनी वन विभागात तक्रार दाखल केली असून वन विभागाचे वनरक्षक अशोक पाटील यांनी देखील घटनास्थळी येत पंचनामा केला. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, भडगाव.